नमस्कार, मी विजय पिसाळ. मित्रांनो, मतमोजणीला फक्त एक दिवस शिल्लक आहे. उद्याच्याला संध्याकाळी पाचपर्यंत संपूर्ण देशाच्या मतमोजणीचं आणि लोकसभेच्या निकालाचं चित्र स्पष्ट होईल. या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये जर महायुतीचा पराभूत पराभव होऊन महाविकास आघाडीचा जर विजय झाला, म्हणजे महायुतीला वीस ते बावीस जागावर समाधान मानावं लागलं आणि महाविकास आघाडी पंचवीस ते सत्तावीस जागेवर विजयी झाली, तर मात्र भारतीय जनता पक्षाला विशेषतः नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना महाराष्ट्राच्या राजकारणात काय चुकलं याचं आत्मपरीक्षण करावं लागेल. भारतीय जनता पक्ष आणि विशेषतः अमित शहा आणि देव नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रातील भाजपाची सर्व सूत्र ही देवेंद्र फडणवीस यांच्या हाती सोपवलेली होती आणि त्यांना असा विश्वास होता की देवेंद्र फडणवीस जो उमेदवार देतील, जी रणनीती आखतील, त्यानुसार महायुतीला चाळीस ते पंचेचाळीस सीट्स सहज जिंकता येतील. परंतु वेगवेगळे टी व्ही चॅनल्स, वेगवेगळ्या संस्था यांचे एक्झिट पोल पाहिल्यानंतर, खरं तर एक्झिट पोलवर माझा तरी विश्वास नाही, परंतु एक्झिट पोल पाहिल्यानंतर भारतीय जनता पक्षाची महाराष्ट्रामध्ये प्रचंड प्रमाणात पिछेहाट होताना आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. आणि या परिस्थितीत नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी फडणवीस यांच्या नेतृत्वावर जो विश्वास दाखवलेला होता तो विश्वास कुठेतरी त्या ठिकाणी तुटताना दिसतो आहे. किंबहुना फडणवीस यांच्यावर जो त्यांनी विश्वास दाखवलेला होता तो विश्वास कुठंतरी सार्थ होत नाही अशी त्या ठिकाणची परिस्थिती दिसून येते. जर महाविकास आघाडीला पंचवीसपेक्षा जर जास्त जागा मिळाल्या तर भारतीय जनता पक्ष, शिंदे गट आणि अजित पवार गट यांचा मोठा पराभव तो मानला जाईल. कारण गल्लीपासून दिल्लीपर्यंतची सर्व सत्ता भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात असताना, मग आर्थिक पाठबळ असताना आणि तीन पक्ष सोबत घेऊन आणि छोटे छोटे गट एकत्र बांधून ही निवडणूक लढवलेली असताना सुद्धा लोकांनी भारतीय जनता पक्षाला का नाकारला असावं, हा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होईल. खरं तर चंद्रशेखर बावनकुळे, चंद्रकांत पाटील, देवेंद्र फडणवीस, श्रीकांत भारतीय आणि जळगावचे गिरीश महाजन यांच्या हातात महाराष्ट्राच्या भारतीय जनता पक्षाची पूर्णपणे सत्ता एकवटलेली आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. देवेंद्र फडणवीस यांनी जे निर्णय घ्यायचे ते घ्यायचे आणि त्याची बाकीच्यांनी सर्वांनी अंमलबजावणी करायची, अशा पद्धतीची महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाची वाटचाल गेल्या सात आठ वर्षामध्ये आपल्याला दिसून येते. आणि नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी देवेंद्र फडणवीस यांना सगळ्या महाराष्ट्राच्या राजकारणात निर्णय घेण्याचे अधिकार त्या ठिकाणी दिलेले आपल्याला दिसून येतात आणि त्या अधिकारांचा वापर करून या टीम देवेंद्र आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी उमेदवाराची निवड असेल, प्रचाराचं नियोजन असेल, त्याचप्रमाणे प्रत्येक मतदारसंघामध्ये आर्थिक रसद पुरवण्याचे काय विषय असतील ते हाताळलेले आपल्याला वेगवेगळ्या माध्यमातून दिसून येतात किंवा तसे लोकांमध्ये तशी लोकांमध्ये चर्चा होत असते. तर हे सगळं असताना केंद्रातून पूर्ण ताकद या लोकांना मिळालेली असताना भारतीय जनता पक्षाचा पराभव का होणार हा एक खरा प्रश्न आहे. खरं तर देवेंद्र फडणवीस यांना मराठा आंदोलकांना आंदोलन हात हाताळणं कठीण गेलं का, किंवा भारतीय जनता पक्षानं विकारी हिंदुत्वाचा प्रचार केला आणि त्यामुळं अपयश आलं का, की असंख्य खासदाराबद्दल, असंख्य उमेदवाराबद्दल जनतेच्या मनात प्रचंड रोष असताना सुद्धा त्या उमेदवारांना परत भारतीय जनता पक्षानं रिपीट केलं किंवा जनतेवर लादलं की देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या टीमनं लोकांमध्ये ते उमेदवार चालत नसताना सुद्धा ते लादले, यामुळं भारतीय जनता पक्षाचा पराभव झाला का? या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपल्याला त्या ठिकाणी निश्चितपणे शोधावी लागतील. कारण भारतीय जनता पक्षा इतकं संघटन इतर कुठल्याही पक्षाचं नाही हे भारतीय जनता पक्षाचे लोक अभिमानानं सांगत असतात. अगदी त्यांचा बूथ प्रमुख, पन्ना प्रमुख, मंडल प्रमुख, त्यांच्या अशा आणि वेगवेगळ्या त्यांच्यासाठी काम करणाऱ्या संस्था या माध्यमातून त्यांच्याशी असंख्य कार्यकर्ते जोडलेले आहेत असा त्यांचा दावा असतो. आणि ते लोक अभिमानानं सांगत असतात, आमचा कार्यकर्ता संघाच्या मुशीत तयार झाल्यामुळं तो देव, देश, धर्म यासाठी भारतीय जनता पक्षाचं काम करेल आणि कोणत्याही परिस्थितीत भारतीय जनता पक्ष चाळीसपेक्षा जास्त म्हणजे पंचेचाळीसपेक्षा इतक्या जागा आम्ही सहज जिंकू अशा वल्गना चंद्रशेखर बावनकुळे, चंद्रकांतदादा पाटील, देवेंद्र फडणवीस हे करत होते. म्हणजे त्यांचा इतका त्यांनी इतकं जनतेला गृहीत धरून चाललेले हो चाललेले होते आणि त्यांचा इतका प्रचंड आत्मविश्वास त्यामुळं वाढलेला होता. आणि या आत्मविश्वासातून त्यांनी जनतेचा कधीही विचार केला नाही. भारतीय जनता पक्षानं कांदा निर्यात बंदी असेल, दूध दराकडं दुर्लक्ष केलेलं असेल, त्याचप्रमाणे बाहेरच्या देशातून वेगवेगळे खाद्य तेल असतील, डाळ्या असतील, आयात करणं असेल, शेतकऱ्यावर प्रचंड खताच्या किमती वाढ करणं असेल, निर्यात बंदी लादून अन्याय करणं असेल, अशा असंख्य कारणांनी सुद्धा भारतीय जनता पक्षावर लोक प्रचंड नाराज होते. आणि विशेषतः देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेल्या असंख्य निर्णयांमुळं असंख्य घटक नाराज होते. परंतु नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वावर त्या ठिकाणी विश्वास व्यक्त केलेला होता आणि त्यांच्या हातात राज्याची संपूर्ण सूत्र दिलेली होती. असं असताना सुद्धा त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा जर मोठ्या प्रमाणावर पराभव झाला तर हे अपयश देवेंद्र फडणवीस यांचं म्हणायचं, चंद्रशेखर बावनकुळे यांचं म्हणायचं की मोदी सरकारच्या धोरणांचं अपयश म्हणायचं, याचं चिंतन मात्र भारतीय जनता पक्षाला नजीकच्या काळामध्ये करावं लागणार आहे. आणि येणाऱ्या विधानसभेच्या अगोदर भारतीय जनता पक्षानं महाराष्ट्रातील नेतृत्व फडणवीस यांच्याकडून काढून घेऊन दुसऱ्या नेत्याकडं दिलं दिलं तर आश्चर्य वाटण्यासारखी वाटणार नाही अशी त्या ठिकाणी परिस्थिती आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, कारण महाराष्ट्रामध्ये देशात काय होईल हे आपण सांगू शकत नाही, पण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या संस्थांच्या सर्वेच्या आधारे आणि लोकांच्या चर्चेमधून सुद्धा त्या ठिकाणी महाविकास आघाडी महायुतीपेक्षा किमान दोन ते तीन जागा जास्त जिंकण्याची दाट शक्यता आहे. तर मग पंचेचाळीसचा जो त्यांनी दावा केलेला होता त्याचं काय झालं, आणि गेल्या वेळेस ज्या तुम्ही जागा जिंकल्या होत्या त्या जागासुद्धा तुम्हाला का राखता आल्या नाहीत याचंही चिंतन तुम्हाला त्या ठिकाणी करावं लागेल. तर येणाऱ्या काळात देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाची कसोटी लागेल का आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हातून प्रदेशाध्यक्षपद जाईल का, हे कमेंट्स बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.